नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. त्या निर्णयाचं स्पष्टीकरण असं आहे की महाराष्ट्रातील खाजगी शाळांमधील कर्मचारी नियमावली 1981मधील नियम 16मधील खालीलप्रमाणे पोट नियम क्रमांक 18 अ व 29 येथे नमूद कर्मचाऱ्यांनाच रजा रोखीकरण हे लागू असेल. 18 नुसार जर माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकाव्यतिरिक्त परंतु उपमुख्याध्यापकासहित एखादा स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्ट्यांना हकदार असूनही एखाद्या वर्षात पूर्ण मोठ्या सुट्ट्यांचा किंवा त्याच्या एखाद्या भागाचा लाभ घेण्याचा प्रतिबंध झालेला असेल, तर त्याबद्दल त्याला पूर्ण सुट्टीशी त्याने सुट्टीशी न उपभोगल्या दिवसांचे संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक 30 दिवसाच्या अर्जित रजेशी प्रमाणशीर असलेल्या संख्येएवढी अर्जित रजा ही अनुज्ञेय असेल. 29 ज्याला पोट नियम 18च्या तरतुदी लागू आहेत असा कर्मचारी धरून नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारा कोणीही कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वेळी त्याच्या खाती 300 दिवस इतक्या कमाल मर्यादेपर्यंत जितकी अर्जित रजा शिल्लक असेल तेवढ्या रजेच्या बाबतीतील रजा वेतना इतकी रोख रक्कम तो मिळण्यास पात्र असेल. उक्त शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 3 हा वगळण्यात येत आहे. सदरील शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण कृपया www.maharashtra.government.in या वेबसाईटवरून तो डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.